नमस्कार, Annapurna Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. तुम्हाला जर नेहमी नाश्त्यामध्ये उपमा पोहे खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज आपण एक आगळा वेगळा नाश्ता बनवू. घरातल्या साहित्यापासूनच बनतो आणि खूप सोपी रेसिपी आहे. घरातील सर्वांना नक्की आवडेल, म्हणजे लहानांचा तर अगदी फेवरेट आयटम राहील. चला तर मग आजचा नाश्ता कसा बनवायचा ते बघू. यासाठी एका बाउलमध्ये बारीक रवा घ्यायचा, त्यामध्ये एक वाटी पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आणि ते पोहे पण रव्यामध्ये घालून घ्यायचे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची, बारीक कापलेल्या हिरव्या मिरच्याचे काप घालायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथे रेड चिली पावडर पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आणि एक वाटी घट्ट दही घालायचं. हे सर्व कुस्करून मळून घ्यायचं, म्हणजे पोहे व्यवस्थित स्मॅश होतील अशा पद्धतीने छान मळून घ्यायचे. 10 मिनटं हे पीठ असंच सेट होऊ द्यायचं. तोपर्यंत इकडे गॅसवर कढई ठेवायची. कढईमध्ये थोडंसं पाणी घालायचं, त्यावर चाळणी ठेवायची. चाळणीला वर आतून थोडंसं तेल लावून घ्यायचं. 10 मिनिट झाले तर रवाही व्यवस्थित भिजलाय. आता ह्या मिश्रणाचे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही शेप देऊन टिक्के बनवू शकता किंवा रोल बनवू शकता किंवा तुम्ही वडे, होलचे वडेही बनवू शकता. मी इथे ओव्हल शेपमध्ये रोल बनवले, खूपच छान दिसता, मला आवडतात असे म्हणून मी बनवले. तुम्ही पाहिजे त्या शेपमध्ये बनवू शकता. सर्व रोल बनवून झाले. तुम्ही बघू शकता किती सुंदर आकार आलेला आहे आणि खूप छान दिसतायत. तळल्यानंतर ते अजून छान दिसतात. हे रोल जाळीवर वरती ठेवून घ्यायचे सर्व. यावर झाकण ठेवायचं आणि 10 ते 15 मिनटं स्टीम द्यायची. मीडियम गॅसवर शक्यतो 10 मिनटामध्ये छान वाफवले जातात. 10 मिनटानंतर खोलून बघायचं, छान वाफवले गेलेले आहेत रोल्स, खूपच सुंदर. तुम्ही यात मोहरी जिऱ्याची फोडणी घालून असंही खाऊ शकता. हे रोल आता जाळीमधून एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे, म्हणजे ते व्यवस्थित थंड होतील. छान थंड होऊ द्यायचे. मला इथे तळायचे आहेत ते म्हणून मी थंड होऊ देते. तुम्ही यावर मोहरी जिऱ्याची फोडणी घालून तसेही खाऊ शकता. तेल छान कडकडीत तापलं की यामध्ये हे रोल सोडायचे आणि तळून घ्यायचे. वडे टाकल्यानंतर लगेच हलवायचे नाही, 1-2 मिनटं ते छान फ्राय होऊ द्यायचे आणि मग हलवून द्यायचे, नाहीतर लगेचच ते तुटतील हलवल्यावर. छान ब्राऊन रंग येईपर्यंत तळायचे. हे बघा, खूप सुंदर रंग आलेला आहे. छान ब्राऊन झाले की तेलातून काढून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व रोल तळून घ्यायचे. झाली साधी सोपी आपले रोल्स रव्याचे इथे तयार झालेले आहेत.
सो मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.